ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत 40 साईजचं कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग, त्याचबरोबर ब्लाऊज कटिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप खूप सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग दाखवणार आहे. चला तर सुरुवात करूया. तर बघा, ओपन बाजू जी आहे ती समोर आहे आणि बंद बाजू जी आहे ती माझ्याकडे आहे. तर बंद बाजूवरती मी टाकणार आहे पूर्ण उंची. तर पूर्ण उंची आहे 13. ओके, तर पूर्ण उंची 13 आहे, त्यामध्ये मी 1 इंच ॲड करणार आहे, म्हणजे पूर्ण उंची आपण घेणार आहोत 14. त्यानंतर शोल्डर टाकायचं आपल्याला इथे 5.5 इंच. ओके, आणि त्यानंतर गळा रुंदी 2.5 इंच. आता इथं जर डीप गळा असेल तुमचा 8च्या पुढे, तर तुम्ही इथं 2.25 इंच गळा रुंदी घ्यायची, म्हणजे शोल्डर उतरत नाही. त्यानंतर बघा, जिथं आपण शोल्डर टाकलंय तिथून सरळ खाली आपल्याला मुंडा टाकायचा. तर मुंडा आहे 40 साईजला 6.25 इंच. तर बघा असं, आणि इथं सरळ लाईन मारून घ्यायची. ठीक आहे, आता हे जे 6.25 माप आहे तेच आपल्याला इथं टाकायचं आहे, कारण की इथं आपल्याला घडी बरोबर येणार आहे छातीचा चौथा, जे आपण घडी टाकतो की नाही त्यासाठी आपण इथे पण माप टाकलं. आता इथे बघा घडीचं माप टाकायचं आपल्याला, छातीचा चौथा किती 9, आणि त्यामध्ये पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच, अशा पद्धतीने. लक्षात आलं. त्यानंतर ही आडवी लाईन मारून घ्यायची जिथपर्यंत आपलं मुंड्याचं माप होतं तिथपर्यंत. हे पहा अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, आता आपल्याला कमरेचं माप टाकायचं, त्यासाठी हे माप मोजून घ्यायचं. हे जेवढं आहे तेवढंच आपल्याला काय करायचं आहे, कमरेला टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने, आणि ही आडवी लाईन सरळ मारून घ्यायची. ओके, त्यानंतर ही उभी जी लाईन आहे ती पण आपल्याला मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मार्जिन 1.5-1.5 इंच घेतलेला आहे मी, तुम्ही 2 सुद्धा घेऊ शकता आणि अशा पद्धतीने इथं लाईन मारून घेऊ शकता. तर हे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे, तुम्हाला कळण्यासाठी मी अशी रेष मारून दाखवलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा इथं आपल्याला मागचा आणि पुढचा दोन्ही पण भाग काढायचे, त्यामुळे आपल्याला पाठीमागील मुंड्याचं माप जे आहे ते आपल्याला 1.5 इंचावरती टाकायचं आणि पुढील मुंड्याचं माप जे आहे ते 1 इंचावरती टाकायचं आहे. इथं आपल्याला दोन्ही मुंड्याला आकार द्यायचा आहे, त्यामुळे आपण पाठीमागील 1.5 आणि पुढील 1 इंच. त्यानंतर जे मुंड्याचं माप होतं आपलं 6.25, त्याचा सेंटर काढायचा आणि दोन्ही मुंड्याला अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचा गळा किती आहे 6, त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचं, किती पण असू द्या त्यामध्ये अर्धा इंच ॲड करायचंच. त्यानंतर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि पुढच्या गळ्याला आपल्याला इथं आकार द्यायचा आहे. तर मागचा गळा आपण नंतर काढणार आहोत. त्यानंतर बघा आतमध्ये क्रॉसमध्ये 1 इंच टाकायचा आणि पुढच्या गळ्याला आकार द्यायचा. तर इथपर्यंत तुम्हाला समजलं. त्यानंतर बघा क्रॉस पट्टी किंवा योगपट्टीसाठी हुकाच्या बाजूस आपल्याला 3.5 इंच आणि फिटिंगच्या बाजूस आपल्याला टाकायचं आहे 2.5 इंच. त्यानंतर तिरकी लाईन मारून घ्यायची आणि जी तिरकी लाईन मारली त्याचा आपल्याला काढायचा आहे सेंटर. ओके, आता इथं आपल्याला कटोरी काढायची, त्यामुळे आपल्याला हे 3 पॉईंट काढल्याच्या नंतर कटोरीला आकार द्यायला सोपं जातं. तर मुंड्यापासून मी 2.25 आणि गळ्याच्या बाजूकडून 1 इंच टाकलं आणि हे 3 पॉईंट मी जुळून घेते. तर बघू शकता खूप मस्त असा आपला कटोरीला आकार आलेला आहे. त्यानंतर बघा जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर गळ्याच्या बाजूने 0.25 इंच टाकायचं आणि तिरकी लाईन मारून घ्यायची. ठीक आहे, त्यानंतर आता आपण कटिंग करूया. तर कटिंग कसं करायचं लक्ष देऊन बघा. ओके, अगोदर आपल्याला पाठीमागील मुंड्याचा आकार कट करायचा आहे आणि हे कट करायचं आहे. ओके, आता ते दोन्ही पण भाग आहेत आपले ते आपण वेगवेगळे करूया अशा पद्धतीने. ठीक आहे, त्यानंतर बघा इथं आपल्याला मागचा गळा काढायचा आहे. तर गळा रुंदी किती आहे आपली 2.5 इंच. त्यानंतर मागचा गळा किती आहे 7.5, त्यामध्ये अर्धा इंच 8 इंच. ओके, जर खालच्या बाजून तुम्ही पट्टीचं माप घेतलं तर त्यामध्ये पट्टीचं जेवढं माप असतं तेवढं आणि त्यामध्ये 0.75 इंच टाकायचं आणि खालच्या बाजूने माप घ्यायचं, तसं पण येईल. आणि जरी वरून टाकलं तुम्ही माप गळ्याचं तरी पण येईल. त्यानंतर बघा बॉक्स तयार करून घेतला, 1 इंच क्रॉसमध्ये टाकलं आणि मागील गळ्याचा गोल आकार देऊन घेतला. अशा पद्धतीने गळ्याचा आकार द्यायचे. ठीक आहे, इथं तुम्ही कोणत्याही प्रकारचा गळा काढू शकता. तर चौकोनी असेल तर जसं आपण चौकोनी बॉक्स काढला तसं कटिंग करायचं आणि गोल असेल तर अशा पद्धतीने गोल आकार कटिंग द्यायचा, म्हणजे आकार द्यायचा आणि कटिंग करायचं. ठीक आहे, तर हा झाला आपला मागचा भाग. त्यानंतर इथं आपले पाठीचे टक्स आहेत, तर पाठीचे टक्सची रुंदी आहे 4.5 आणि टक्सची उंची आहे 4.5. हे पहा अशा पद्धती, आणि साईडने अर्धा अर्धा इंच आणि त्यानंतर असा आपली शिलाई येत असते, म्हणजे आपला असा टक्स येत असतो. ओके, तर इथे एकच टक्स आहे, ब्लाऊजवरती मी व्यवस्थित सांगत असते. त्यानंतर बघा पुढच्या भागाचं कटिंग करायचं आहे, तर ही आहे आपली क्रॉस पट्टी. ओके, त्यानंतर गळा कटिंग करते मी. ओके, त्यानंतर पुढील मुंडा आकार, जो आपला पुढील मुंड्याचा आकार होता तो कटिंग करून टाकते. ओके, त्यानंतर कटोरी. आता इथं मुंडा पण आपल्याला रेडीमेड म्हणजे जो आहे तो आपल्याला कमी जास्त करायचा नसतो, फक्त आता इथं आपल्याला ही जी कटोरी आहे ती वाढवायची असते. तर बघा जशी आहे तशी दुसऱ्या पेपरवरती मी ठेवून घेतली आणि जशी आहे तशीच मी आखून घेतलेली आहे. आता ही वाढवायची कशी, 40 साईजची कटोरी आहे तर ही वाढवायची कशी ते पण मी इथं दाखवणार आहे. तर जशी आहे तशी मी आखून घेतली. त्यानंतर बघा इथे आपल्याला काय करायचं, 1.5 इंच, दोन्ही बाजूनी 1.5-1.5 इंच. तर बघा इथे 1.5 इंच आणि सरळ खालीवरी होता कामा नाही, अजिबात खालीवर होऊन द्यायचं नाहीये, सरळ 1.5 इंच. त्यानंतर इकडे पण 1.5 इंच. ठीक आहे, इथे पण खालीवरी अजिबात होऊन द्यायचं नाही. त्यानंतर ही सरळ लाईन मारून घ्यायची आणि जी लाईन मारली आपण सरळ त्याचा आपल्याला सेंटर काढायचा. हे पहा अशा पद्धतीने. ओके, आणि तिथून खाली आपल्याला 1.5 इंचवरती एक खूण करून घ्यायची. लक्षात आलं. त्यानंतर बघा आपल्याला ह्या तिरक्या लाईन मारून घ्यायच्यात अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपल्याला ही कटोरी वाढवायची आणि प्रत्येक जी साईज आहे त्याची वेगवेगळी हे असते, मग कटोरी वाढवण्याची माप असतं वेगवेगळं. तर त्याचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, तुम्ही बघू शकता कोणत्या साईजची कटोरी कितीने वाढवायची. त्यानंतर बघा कटोरीला मी आकार देत आहे. तर बघा कटोरी आपली वाढीव कटोरी रेडी झालेली आहे. आता आपण ही कटिंग करून घेऊया. खूप सोपं आहे मैत्रिणींनो, अवघड असं काहीच नाहीये, नक्की तुम्हाला येणार आहे, फक्त मन लावून शिका.
नसेल समजलं तर परत एकदा व्हिडिओ बघा, नक्कीच समजेल. त्यानंतर बघा आता आपला इथं कटोरीचा टक्स असतो, बरोबर. तर बघा हे जे दोन्ही पॉईंट होते आपले 1.5-1.5 इंचाचे ते एकावरती एक ठेवून घ्यायचे आणि इथं आपल्याला टाकायचे आता कटोरीचा टक्स. तर टक्सची रुंदी जी आहे ती 1.5 इंच ठेवायची आणि टक्सची उंची जी आहे ती 2.5 इंच ठेवायची आणि आपली अशी शिलाई येत असते, म्हणजे टक्सची शिलाई येते. तर टक्स असा असतो आपला आणि एवढा आपलं जे म्हणजे साईडला कपडा आहे तो असा आपला शिलाईमध्ये जात असतो. तर बघा अशा पद्धतीने गोल आपली कटोरी येत असते. लक्षात आलं. आता बाकी आहे आपली बाही. तर बाही बघा, बाहीसाठी बंद बाजू घ्यायची आहे आपल्याला पेपरची. त्यानंतर बंद बाजूवरती आपल्याला टाकायची बाही उंची. तर बाही उंची आहे 5. तर साधा ब्लाऊज आहे त्यामुळे बाही उंचीमध्ये 2 इंच ॲड करायचं आहे. जर अस्तरचा असेल तर 1 इंच. तर बघा बाही उंची 5 आहे, त्यामध्ये मी 2 इंच टाकलं म्हणजे 7 इंच. त्यानंतर घडी आपल्याला घ्यायची आहे छातीचा चौथा बरोबर जेवढा असेल तेवढं. तर छातीचा चौथा 9 इंच आहे आणि इथं पण मी 9 इंच टाकून घेते आणि हा बॉक्स मी तयार करून घेते. आणि हा बॉक्स जो आहे तो आपण काढून घेऊया, म्हणजे कसं आपल्याला बाकीचे माप टाकायला सोपं जाईल. ठीक आहे. तर आता हे मी हा जेवढा आपला माप आलेला बॉक्स होता तो मी कटिंग करून घेतला, कारण की इथं आपल्याला बाहीचं आकार द्यायचा आहे, त्यामुळे एक्स्ट्राचा पेपर होता तो मी कटिंग करून टाकला. लक्षात आलं, बाही उंची प्लस 2 इंच आणि छातीचा चौथा घडी. ठीक आहे. त्यानंतर बघा इथं मुंडा खोली म्हणजे कॅप हाईट, जिथे ओपन बाजू आहे ना त्या बाजूला काय करायचं आहे आपल्याला मुंडा खोली टाकायची. हे पहा इथं 2.5 इंच, 5 इंच बाही उंची आहे त्यामुळे आपल्याला 2.5 इंच कॅप हाईट म्हणजे मुंडा खोली टाकायची. त्यानंतर इथे 1 इंच आणि इथं पण 1 इंच. ठीक आहे. त्यानंतर बघा आता इथं काय करायचं, जे 1-1 इंचाचे आपण पॉईंट टाकले होते ते आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायचे अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचंय, जी लाईन मारली आपण सरळ तिरकी त्याचा सेंटर काढायचा आणि सेंटरपासून हे पहा अशा पद्धतीने पण तुम्ही काढू शकता. तर सेंटरपासून वरच्या बाजूला अर्धा आणि खालच्या बाजूस अर्धा, म्हणजे मध्ये अंतर जे आहे ते 1 इंचाचं. ठीक आहे. तर अशा पद्धतीने त्यानंतर इथं पण सेंटर काढायचा म्हणजे आपल्याला बाहीला आकार द्यायला सोपं जातं. हे पहा अशा पद्धतीने अगोदर पाठीमागील मुंड्याचा आकार द्यायचा, त्यानंतर पुढील बाहीच्या मुंड्याचा आकार द्यायचा. ओके. त्यानंतर इथं 1.5 इंच आणि ही तिरकी लाईन मारून घ्यायची. इथं आपल्याला दंडघेराचं माप अजिबात लागत नाहीये. तर बघा अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, बाहीच्या मुंड्याचा आकार दिलेला आहे आणि बाहीसुद्धा आपली कटिंग झालेली आहे. तर अगोदर आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागील जो आकार आहे आपला बाहीचा तो कटिंग करायचा आहे आणि आता घडी उघडून पुढील बाहीच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे. ही आहे आपली 40 साईजची बाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपली बाहीसुद्धा कटिंग झालेली आहे. क्रॉस पट्टी, मोंढा मागील भाग आणि कटोरी. तर 5 भाग आपले कटिंग झालेले आहेत. आता आपण ब्लाऊज पीसवरती ठेवूया आणि ब्लाऊज पीसवरती जशाच तसे पाट आता उंची कशी कमी जास्त करायची ते पण मी तुम्हाला इथं ब्लाऊज पीसावरती सांगते. ठीक आहे, तर बघा ब्लाऊज पीस घेतलेला आहे मी आणि ब्लाऊज पीसाची पण्यावरती पण अशी घडी घालायची आहे आणि ओपन जी बाजू आहे ब्लाऊज पीसाची ती माझ्याकडे आहे, लक्षात घ्या. ओपन बाजू माझ्याकडे आहे आणि बंद बाजू समोर आहे. आता बंद बाजूवरती आपल्याला काय करायचं आहे, मागील भाग टाकायचा आहे. लक्षात आलं? हे पहा, ओपन बाजू माझ्याकडे आहे. लक्षात येण्यासाठी मी परत परत सांगते, कारण की मैत्रिणी खूप म्हणतात की आम्हाला समजत नाही घडी कशी घेता तुम्ही, ब्लाऊज पीस कसा अंतरता, त्यामुळे मी हे डबल सांगितलं. त्यानंतर बघा हा जो मागील भाग आहे तो आपल्याला सर्वात आधी ठेवायचा आहे बंद बाजूवरती, हे पहा असा. ठीक आहे, आता आपल्याला हा जसा आहे तसा ठेवायचा आहे. पण जर रेडीमेड पेपर पॅटर्न तुम्ही घेत असाल माझ्याकडून आणि तुम्हाला बाही उंची कमी म्हणजे सॉरी उंची कमी जास्त करायची माहिती नसेल तर काय करायचं, तर बघा उंची वाढवायची असेल तर अर्धा इंच खालच्या साईडनी आखून घ्यायचं आणि तिथून पुढे वरती अशा पद्धतीने हा पॅटर्न ठेवायचा, भाग ठेवायचा उंचीमध्ये. आणि जर उंची कमी करायची असेल तुम्हाला तर तुम्ही खाली सरकून ठेवायचा. आता मला इथे उंची कमी जास्त काहीच करायचं नाहीये, ठीक आहे, जसं आहे तसं मी ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हा मागचा भाग ठेवायचा. आणि आता पुढच्या भागामध्ये उंची कशी कमी जास्त करायची तर ते पण मी तुम्हाला दाखवते. पण क्रॉस पट्टीवरती आपल्याला उंची कमी जास्त करायची नसते, ते पुढे दाखवते. आता इथं मी जॉईंट 2 काढणार आहे, त्यामुळे मी जी ब्लाऊज पीसाची घडी आहे ती मी एकावरती एक अशी दुमडून ठेवली आणि त्यावरती ही क्रॉस पट्टी ठेवली, म्हणजे मी जॉईंट 2च काढणार आहे. जे तुम्ही वेगवेगळ्या काढता की नाही 2, तर मी सॉरी 4 काढता ना तुम्ही वेगवेगळ्या, तर मी इथं 2च काढते. तर बघा इथं आपल्या जॉईंट 2 निघलेले आहेत, हे पहा अशा. आता क्रॉस पट्ट्या आपल्या निघलेल्या आहेत आणि क्रॉस पट्टीमध्ये आपल्याला उंची वाढवायची नसते. तर बघा उंची कुठे वाढवायची आहे, पुढचे जे 2 भाग असतात कटोरी आणि मोंडा त्यामध्ये. त्या अगोदर बघा आपण काय करूया, बाही उंची बघूया. तर बाही उंची जी आहे तेवढीच माझी आहे, तेवढीच मी घेणार आहे. पण जर तुम्हाला बाही उंचीमध्ये रेडीमेड पेपर पॅटर्नवरून कमी जास्त कशी करायची माहिती नसेल तर तुम्हाला मी इथं दाखवते. तर बाही उंची 5 आणि त्यामध्ये 2 इंच आहे. जर तुम्हाला कमी करायची असेल समजा 4 आणि त्यामध्ये तुम्हाला 1 इंच कमी करायची, तर बाही जी आहे ती खाली सरकून ठेवायची. हे पहा अशी. आता इथं 4 आणि माप टाकायचं बाही उंचीचं प्लस 4 आहे तुमचं, तर 4 इंच खाली सरकून ठेवायचे. आणि जर आता बाही उंची जर तुमची जास्त असेल, समजा 10ची असेल आणि इथं बाही उंची कमी असेल, तर तुम्ही बाही उंची किती तुमची 10 आणि त्यामध्ये 1 इंच म्हणजे असं वरती वाढून ठेवू शकता, वरती म्हणजे सरकून ठेवू शकता बाही अशा पद्धतीने. ठीक आहे, आता जेवढी आहे तेवढी मी म्हणजे माझी जेवढी बाहीची उंची आहे तेवढीच मी इथं ठेवलेली आहे. जर तुम्हाला कमी करायची असेल तर खाली सरकून ठेवा आणि बाहीची उंची वाढवायची असेल तर फक्त वरती सरकून ठेवा अशा पद्धतीने. त्यानंतर आता बघूया आपण पुढच्या भागाची उंची, तर पुढच्या भागाची उंची जी आहे ती आपल्याला या दोन्ही भागामध्ये कमी जास्त करायची असते. तर बघा हा जो पार्ट आहे इथं ठेवते आणि ह्या पार्टमध्ये आपल्याला काय करायचं असतं, खालच्या बाजूने आपल्याला उंची कमी जास्त करायची. ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवते, अगोदर हे आखून घेते. हे पहा जसं आहे तसं मी आखून घेतलेलं आहे. आता इथं तुम्हाला वाढवायचे असेल तर इथं अर्धा इंच किंवा 1 इंच तुम्ही खालच्या बाजूने वाढवू शकता आणि जर कमी करायचे असेल तर तुम्ही वरती असं कमी करू शकता. ठीक आहे, त्यानंतर ही आहे आपली कटोरी. तर कटोरीमध्ये पण आपल्याला उंची कमी जास्त करायची असते. पहा जशी आहे तशी आखून घेते मी. आणि बघा आता इथं जर तुम्हाला यामध्ये उंची कमी करायची असेल तर इथं आपल्याला कमी करायची आणि वाढवायची असेल तर बघा अशी खालच्या बाजूने आपल्याला ही वाढवायची आहे. हे पहा इथं अशी, ओके, अशा पद्धतीने उंची वाढवायची यामध्ये. आणि कमी करायची असेल तर जेवढी आपण काढली आहे त्याच्यामधून खालच्या बाजूने कमी करायची. आता हे जसं ठेवलंय, जसं आखून घेतलंय तसंच मी हे कटिंग करून घेते. तर अगोदर आपण बाही कटिंग करूया. क्रॉसपट्टी आपली कटिंग झालेली आहे मैत्रिणींनो. तर खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने मी शिवण क्लास घेत आहे आणि स्टेप बाय स्टेप सर्व व्हिडिओ बघा. लाईव्हमध्ये पण खूप ब्लाऊज शिवून दाखवले ते, एक दोन ड्रेससुद्धा शिवून दाखवले ते, कॉलरचं सुद्धा ड्रेस शिवून दाखवलेला आहे मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर काही मैत्रिणी नवीन जॉईन झालेले असतील आणि असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघण्याचे म्हणजे आवड असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ आला किंवा मी लाईव्ह आले की त्याची तुम्हाला सूचना मिळत असते. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करून त्यासमोरचं बेल बटन प्रेस करा, अगदी फ्रीमध्ये आहे. तर बघा सर्व जो ब्लाऊज आहे तो आपला कटिंग झालेला आहे. आता आपण काढूया पट्ट्या. तर बघा हे जे गळ्याच्या आतील भाग आहे तो आपल्याला कमरेची जी पट्टी असते त्याला यूज करता येईल किंवा हुकलुकला सुद्धा. तर आता त्यानंतर काय करायचं, आपल्याला गळ्यासाठी तिरक्या पट्ट्या काढायच्या आहेत पायपिंगसाठी. तर लांबीला जेवढा आपला गळा असेल पुढील मागील तेवढा लांबीला काढायच्या आणि रुंदीला पट्टीची रुंदी 1-1 इंचाची घ्यायची आहे आणि तिरक्या पट्ट्या काढायच्या पायपिंगसाठी. ठीक आहे, तर गळ्याच्या पट्ट्या सुद्धा काढून झालेल्या आहेत आणि जेवढा कपडा आपला उरलेला आहे तो सगळा आपण तसंच ठेवूया आणि ज्यावेळेस आपलं ब्लाऊज स्टिचिंग होईल त्यावेळेस आपण हे सर्व आणखीन स्टिचिंग करून दाखवेल. तर आजचा व्हिडिओ आवडला चला एक लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.